Audio Jungle.
यावेळी नागरिकांनी राजू पाटील यांच्या कार्याचे कौतुक करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
झाल्या शिवराज लाईनचा प्रॉब्लेम होता, तर शिरसाटांना असतील, सर असतील, ते अध्यक्ष या असोसिएशनचे सी विभागाचे, तरी आता चव्हाण साहेब नाही आहे, यांनी वारंवार म्हणजे त्यांचा शिवरेज लाईनचा एवढा प्रॉब्लेम होता, गेले सात वर्ष झाले होते प्रॉब्लेम आहे. तरी मी अण्णा यांना शब्द दिला होता का अण्णा मी पदावर नसलो तरी मी हे आपलं काम जनसेवेचं काम आहे, ही सेवा मी ही लाईन नवीन टाकून देणार. आणि आज त्या शिवरेज लाईनचं उद्घाटन अ, सगळ्यांच्या हस्ते इथं करत आहे आणि तो- थोड्याच दिवसात ही लाईन नवीन टाकून देणार आहे आणि नवीन चेंबर बनवून देणार. म्हणजे वर्षानुवर्षाचा जो प्रॉब्लेम होता तो आता प्रॉब्लेम होणार नाही. आणि काय असेल तर राजू पाटील आहे अण्णा, तुम्हाला सगळ्यांसमोर सांगेल.
क्लबच्या बंधू भगिनींना त्यांच्या भगिनींतर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखासमाधानाचं, आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभो अशी मी सगळ्यांतर्फे त्यांना परमेश्वराला प्रार्थना करते. माझे दोन शब्द.
आता ज्या ठिकाणी आम्ही गप्पा करत असताना मी त्यांना विचारलं, तुमचं वय किती, परत विचारलं, सगळ्यांसमोर नाही विचारलं, तर ते म्हणाले माझं वय फिफ्टी सेवन आहे. फिफ्टी सेवन पूर्ण झालेलं. आज त्यांच्या वयाला सत्तावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि अठ्ठावन्न वर्षाला सुरुवात होते.
राजू पाटील एक खरोखरच नगरसेवक म- म्हणून नाही, पण एक सच्चा कार्यकर्ता आहे. राजू पाटील सारखं काम इथे सेक्टर दोन मध्ये तरी कोणाचं नाही आहे. कधी कोणाच्या घरात काही सुखदुःख असू दे, पहिला राजू पाटील साहेब धावतात लोकांसाठी. आणि खरोखरच एक चांगला कार्यकर्ता राजू पाटील. त्याच्यासारखा नगरसेवक होणं पण मुश्किल आहे इथे. त्याला कधीही रात्री उठवा जावं आणि कुठच्याही क्षणी त्याला बोलवलं जावं, पण तो येणारच. म्हणजे त्याचं काम खूप त्यांचं चांगलं.
तसेच राजीव गांधी उद्यानात ज्येष्ठ नागरिकांनी व समाजसेवी संघटनांनी राजू पाटील यांच्या वाढदिवसाचा केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सायंकाळी त्यांच्या चाहत्यांनी गर्दी करत त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच वाढदिवसाचा केक कापत शुभेच्छा दिल्या.
आज माझा वाढदिवसानिमित्त मी नागरिक कामाचं उद्घाटन केलेलं आहे. त्यामध्ये आहे आराम सोसायटी आणि प- अ, काय ममता सोसायटीच्या मधील सिवरेज लाईन पावसामध्ये ना चालायला रस्ता नसतो, चेंबरच्या याच्यावरनं चेंबरमधनं पूर्ण पाणी तिथं जमा होते, त्याकरता ते आपण करून घेतलेलं आहे, त्याचं उद्घाटन केलं आहे. दुसरं औदुंबर सोसायटी, हर्षा सोसायटीमध्ये पण नेहमी ज- सांडपाणी रस्त्यावर यायचं, त्याचं पण काम आपण महानगरपालिकेच्या मार्फत करून घेतलेलं आहे, त्याचं पण उद्घाटन घेतलं. दुसरं सी विभाग आणि बी विभागमधली गल्ली आहे, तिथं पण सिवरेज लाईनचा भरपूर मोठा प्रॉब्लेम होता, त्याचं पण उद्घाटन केलेलं आहे. तसंच अ, गजानन सोसायटी इथे इलेक्ट्रिक चा नेहमी प्रॉब्लेम व्हायचा, कारण ते एका रोसमध्ये सगळे केबल असल्यामुळे त्यांना नेहमी लाईटचा प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून त्यांना मी स्वतः एक बॉक्स लावून नवीन केबल टाकून त्यांना सेपरेट सेपरेट कनेक्शन करून दिले. असं माझं उद्घाटन म्हणजे वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. आम्ही शिवसैनिक आहे बाळासाहेबांचे, आपण समाजकार्य ऐंशी टक्के आणि राजकारणच फक्त वीस टक्के करतो, म्हणून समाजा उपयोग, लोकांच्या उपयोग काय काम करता येईल ते माझ्याकडनं जेवढा प्रयत्न होईल मी करायचा प्रयत्न करेन आणि कुठल्याही समस्या असतील तर त्यांचं निदान करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ती मी करणार आपल्या लोकांकरता.